नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लघवी विषयक समस्या म्हणजेच मूत्रमार्गाचा संसर्ग सामान्यतः UTI म्हणून ओळखला जातो आणि हा सर्वात सामान्य मूत्र समस्यांपैकी एक आहे. आणि हा संसर्ग बहुतेकदा बुरशी, जीवाणू, विषाणू यासारख्या सूक्ष्म जंतूंमुळे होतो आणि यामुळे लघवीच्या समस्या होऊन प्रोस्टेट वाढ होते, मूत्राशयात संक्रमण निर्माण होऊन लघवी करताना जळजळणे हा त्रास वाढून नंतर नंतर लघवी करताना तडाखा बसणे या समस्या वाढायला लागतात. कधी कधी यामधून वास यायला लागतो आणि लघवीच्या समस्या वाढतच जातात आणि अशा वेळेस आपण घाबरून जातो व घाबरून आपण तडाखा बसू नये यासाठी युरिनला जाणे टाळतो. परंतु यामुळे होते काय, तर आपल्या शरीरातील जे विषाणू आहे ते बाहेर पडत नाहीत व हा त्रास वाढतो. तर असे घाबरून न जाता घरच्या घरी सहजतेने यावर तुम्ही हा अगदी साधा सोपा उपाय लगेच करू शकतात, जेणेकरून हा त्रास जो आहे तो सहजतेने हळूहळू कमी होतो. आणि हो, लघवी करताना जर जळजळ होत असेल, युरिन थोडी थोडी होत असेल किंवा वारंवार होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तर यासाठी एक ग्लास भरून पाणी घ्या. पाणी घेताना नॉर्मल माठातील पाणी घ्यायचे आहे, याला कुठल्याही प्रकारे कोमट वगैरे करू नका. आणि दुसरे म्हणजे येथे मी खाण्याचा सोडा घेतला आहे, म्हणजेच जो किचनमध्ये असतो तो बेकिंग सोडा. याच बेकिंग सोड्याला आपण सोडियम कार्बोहायड्रेट किंवा सोडियम हायड्रोजन कार्बोनेट या नावांनी देखील ओळखतो किंवा आपले मराठी लोक याला कुकिंग सोडा म्हणून देखील ओळखतात. मिठा सोडा, खाने का सोडा, खाता सोडा अशा विविध नावांनी देखील या सोड्याची ओळख आहे. आणि म्हणूनच साधारण अर्धा चमचा भरून हा बेकिंग सोडा या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे युरिन इन्फेक्शन जे आहेत ते सहजतेने निघून जातात, शरीर शुद्ध होते, शरीरातील जे विषाणू द्रव्य आहेत हे शरीरातून बाहेर फेकले जातात. तर याप्रमाणे हे तयार करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी सकाळी उपाशीपोटी पिलात तरी देखील चालेल किंवा रात्री झोपण्यापूर्वी एक वेळेस पिऊन घेतले तरी देखील चालेल. असे आपल्याला फक्त 3 दिवस करायचे आहे. 3 दिवसातच लगेच यापासून फायदा जाणवतो. आणि पुन्हा जर वारंवार हा त्रास होत असेल तर अधूनमधून हा उपाय करत चला, परंतु कंटिन्यू हा उपाय करू नये. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.